नमस्कार, मी मोरेश्वर बीड. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. बीड जिल्हा सध्या महाराष्ट्रात गाजतोय. म्हणजे महाराष्ट्रात हाच एक जिल्हा असा आहे जो टार्गेटवर आहे, जिथे काही घडतंय, बिघडतंय. 1.5 महिन्यापूर्वी बीड जिल्ह्यातले एक लोकप्रिय सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाली आणि त्यानंतर हा बीड जिल्हा महाराष्ट्राच्या नकाशावर आला. म्हणजे आधी हा बीड महाराष्ट्रात होता की नाही हे नक्की कोणी सांगू शकत नाही, शकणार नाही. पण आता प्रत्येकाला माहीत झालं आहे की हे बीड मराठवाड्यात आहे, महाराष्ट्रात आहे. आणि तिथले पालकमंत्री आज नाही, गेली कित्येक काळ धनंजय मुंडे आहेत. एका सरपंचाची हत्या होते, त्या प्रकरणात काही लोकांना मकोकामध्ये आतमध्ये टाकलं जाते. त्यातले एक भास्कर वाल्मिक कराड हे मंत्री धनंजय मुंडे यांचे सहकारी आहेत, मित्र आहेत असे आरोप होतात. मुंडेही ते कबूल करतात की बाबा माझा मित्र, माझे जवळचे आहेत, निकटवर्ती आहेत वगैरे वगैरे, पण पुढे काही होत नाही. पुढे पोलिसांची चौकशी चालू आहे, धरपकड चालू आहे, चालू राहील ती. हे 5-25 वर्षांनी निकाल येतील तेव्हा लोक विसरलेले असतील कोण कोण वाल्मिक कराड आणि कोण काय. कर्तव्यदक्ष, कर्तव्य कठोर मुख्यमंत्री मिळालेले महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस यांनी 3-3 चौकशा लावल्या आहेत. CID लावली आहे, SIT लावली आहे, पुन्हा न्यायालयीन चौकशी वेगळी बसवली आहे. या चौकशांचे अहवाल येतील तर एक अहवाल दुसऱ्याच्या विरोधात असेल तर तो चॅलेंज होईल. ते सर्व निकाल सर्व मत एकमताने निकाल यायला किंवा किती वेळ लागेल, कोणत्या त्या दरम्यान किती निवडणुका होऊन जातील, तो एक वेगळा इतिहास आहे. परंतु आज महत्वाचं म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्हा हा अजितदादांचा नाही आहे. अजितदादांचे शागिर्द धनंजय मुंडे तिथले पालकमंत्री आहेत. धनंजय मुंडे, अजितदादा राष्ट्रवादीचे, त्यांची बारामती. परंतु हे बीड जिल्हा जे गेल्या 1.5-2 महिन्यात घडलं त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी बीडची जबाबदारी अजितदादांना दिली.
सध्या दोन जिल्हे सांभाळतायत अजितदादा, बारामती आणि त्यामुळे आता आज अजितदादा बीडमध्ये आले होते. जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली. बैठक अजितदादांनी घेतली. त्या बैठकीत खूप वादळ होईल, मारामाऱ्या होतील, भूकंप होईल असं अनेकांना वाटलं होतं, पण तसं काही झालं. हे राजकीय पुढारी असतात ना, हे लवंगी फटाके ठेवतात की काय असं वाटायला लागलेलं आहे. ते मीडियासमोर दुनियाभरात बोलतील, पण जेव्हा पुरावे द्यायची वेळ येईल की हा सूर्य आणि हा जयद्रथ, तेव्हा तेव्हा गडबड होते. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी बीडमधल्या भानगडी बाहेर काढल्या आहेत. कारण त्यांनी जाहीर आरोप केला होता की बाबा बीडमध्ये न झालेल्या कामांची बिलं उचलण्यात आली, अशी 73 कोटी रुपयाचा घोटाळा आहे. 73 कोटी रुपये सारख्या जिल्ह्यात 73 कोटी रुपयाचा घोटाळा होतो आणि कोणाच्या कानाला खबर नसते, पब्लिकला माहिती नसते, नगरसेवक नाही तर जे काही कार्यकर्ते वगैरे आहेत, न झालेल्या कामांची बिलं उचलल्या गेली असा आरोप सुरेश धस यांनी केला आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे, मी तर सुरेश धस आजच्या बैठकीत ते उपस्थित करतील असं, आणि बैठक वादळी होईल, हाणामारी होईल, फेकाफेकी होईल, खुर्च्या फेकाफेकी होईल, असं काय भयंकर काहीतरी होईल महाभारत असं लोकांना वाटत होतं, पण तसं काही झालं नाही. सुरेश धस म्हणाले की मग मी तो पुरावा जो आहे तो पेन ड्राईव्ह काल रात्रीच अजितदादांच्या PA कडे दिला आहे. आता मला सांगा, एवढा गंभीर प्रश्न, 73 कोटी रुपयाचा घोटाळा आणि तो PA कडे त्यांनी पेन ड्राईव्ह दिला. DPDC बैठकीत काहीच वादळ झालं नाही, झाली ती बाचाबाची. म्हणजे नेमकं काय सुरू आहे बीड जिल्ह्यात? बीड जिल्ह्याची बदनामी झाली म्हणून साऱ्यांनीच गळे गळे काढले, बीड जिल्हा बदनाम होतोय, बदनाम होतोय. पण पंकजा मुंडे बाजूलाच बसल्या होत्या मंत्री, त्या काही बोलले नाहीत. नेमकी बदनामी होत आहे कोणाची होत आहे आणि कोणासाठी होत आहे?
म्हणजे सारंच सारंच राजकारण आहे का सर्व? अवघड काम आहे. म्हणजे अजितदादांनी या बैठकीत काय आदेश करावा? जर हे 73 कोटी रुपयाचा घोटाळा असेल कामाचा, तर दादांनी लगेच चौकशी आदेश द्यायला तयार होते. आदेश द्या आणि मला 7 दिवसात रिपोर्ट करा. दादांचा तो स्वभाव आहे, दादा कर्तव्य कठोर आहे, कुणाचा मुलाहिजा ठेवत नाहीत. परंतु म्हणजे ही बीड जिल्ह्यातली बैठक DPDC, हिच्यात काय झालं आणि काय नाही झालं हे अजूनही पत्रकारांनाही शोधणं मोठा अवघड झालं आहे. काहीच झालं नाही, काहीच झालं नाही का? नेमकं काय म्हणजे काय सुरू आहे? धनंजय मुंडे हे भाजपचे म्हणण्यापेक्षा राष्ट्रवादी सेफ आहे आणि सेफ राहतील. कारण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की बाबा आरोप होत आहेत, चौकशा झाल्या पाहिजेत, माणसं संशयातीत असली पाहिजेत असं. पण हे कुणाची इच्छा आहे? मुंडे कुठे जाणार नाही, मुंडे राजीनामा होणार नाही, तुम्ही लिहून ठेवा. आणि मी हे सुरुवातीला सांगतोय कारण आहे OBC vote bank आहे, समाजाची नाराजी कोणी ओढून घेणार नाही, कारण निवडणूक आहेत समोर महापालिकेच्या स्थानिक संस्थेच्या. दुसरा बीडमध्ये दुसरा नेता नाही आहे, मुंडेंशिवाय दुसरा नेता आहे कोण तिथे बीडवर? धनंजय मुंडेंनी कशी चांगली वाईट कशी पकड तर मिळवली, दबकत आहे धनंजय मुंडेचा, चांगला असो की वाईट, सॅल्यूट करतात ना धनंजय, झालं. दुसरं म्हणजे धनंजय आणि असं सांगितलं जातं की धनंजय आणि देवेंद्र हे जुने मित्र आहेत, पण यात दम नाही. देवेंद्र मैत्री वगैरे ठेवत नाहीत राजकारणात आणि प्रशासनात मैत्री वगैरे. धनंजय दोषी असेल तर शिक्षा होणार, पण शिक्षा करणार कोण? दोषी आहेत हे तर कोणी कबूल करायला पाहिजे ना. आता सध्या धनंजय मुंडेवर बोट दाखवायला कोणीच तयार नाही. चौकशा चालू आहेत, त्या आरामात चालतील, ते 2-3 निवडणुका त्यात जातील. धनंजय जिंदाबाद. तुम्हाला काय वाटते? कोण कोणाला फसवत आहे, कोण कोण गडबड करतंय? कॉमेंट करा. नमस्कार.